चला आज आपण बनवूया पुलाव. पुलाव बनवण्यासाठी इथे आपण थोडे खडे मसाले टाकून घेऊ. याच्यामध्ये दालचिनी, हिरवी इलायची, काळी इलायची, तेजपत्ता, एक चम्मच घ्यायचे जिरे. खडे मसाले तुम्ही लवंगा, काळी मिरी सगळे टाकू शकता, पण मी इथे काळी मिरी लवंगा नाही टाकल्या. दोन मोठे कांदे घेतले तर कट करून असे स्लाइसमध्ये. कांदा इथे आपल्याला थोडा जास्तच वापरायचा आहे. जास्त कांद्याने आपल्या पुलावला एकदम छान असा टेस्ट येईल. तर इथे आपण घेतले तीन चार हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि कांदा थोडासा आपल्याला लाल कलरवर भाजून घ्यायचा आहे. कांदा बघा थोडासा लाल कलर झाला की दोन इथे मोठे टमा साईडचे दोन टमाटे घेतलेत छानपैकी असे कट करून. आता याच्यामध्ये आपण टमाटे छान असे गाळ करून घ्यायचे आहेत पूर्णपणे. टाकल्याचे आपल्याला दोन चम्मच टाकली मी ते अद्रक लसणाची पेस्ट. आणि ही अद्रक लसणाची पेस्ट फ्रेश घरात बनवलेलीच आहे. एक दोन मिनटात अजून छानपैकी असं याला फ्राय करून घेऊया. एक दोन मिनटानंतर आता टाकूया याच्यात एक चम्मच हळद टाकायची. थोडीशी कमी होते हळद म्हणून थोडी अजून टाकते. एक चम्मच टाकायचा आपल्याला घरगुती मसाला. थोडंसं तिखट बनवते. आणि इथे एक चम्मच घेतला मी बिर्याणी मसाला. हा गोल्डीचा बिर्याणी मसाला आहे, तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता. तर मसाले आपल्याला एकाच मिनिटभर फक्त तेलामध्ये परतून घ्यायचे. छानपैकी असं आपले बघा मसाले परतले गेले. आता याच्यामध्ये आपण टाकूया एक वाटी फ्रेश वाटाणे घेतले. भाज्या याच्यात तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही घेऊ शकता. मी फक्त माझ्या घरात ज्या होत्या त्याच दोन तीन भाज्या टाकल्या. थोडासा फ्लावर टाकला एक वाटी एवढा आणि तीन बटाटे स्वच्छ सालटे काढून पाण्यात ठेवले होते बघा, अर्धाले कट करून घेतलेत. जरा मोठालेच ठेवायचे बटाटे भाज्या, म्हणजे ते गाळ होतात ना नंतर. आणि हे आता आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं छान असं भाज्या आपल्याला स्लो गॅसवरच परतून घ्यायच्या आता मसाल्यामध्ये, म्हणजे छान टेस्ट येतो याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकली आपण इकडे. आणि एक वाटी इथे मी घेतलेत लॉंग रेड बासमती तांदूळ. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. तर आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया आणि पाणी टाकायचं आपल्याला. तर पाणी आपल्याला इथे दीड तांबे टाकायचे. एक वाटी तांदूळ, भाज्या आपल्या एक एक वाटी आहेत. आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे. एक पुलाव म्हणजे खूप साधा आहे पण टेस्ट एक नंबर लागते, झटपट बनणाऱ्याशिवाय. आता आपण याच्यामध्ये अजून पाणी वतायचं आपल्याला.
आणि पाणी उचलून बघा आता उकळी आणायची याला फास्ट गॅसवर, झाकण नाही लावायचं. उकळी आली ना छान अशी, तर आता आपण याच्यावर स्लो गॅस करायचा उकळी आल्यानंतर, आणि एक वेळा हळूच हलक्या हाताने याला हलवून घ्यायचे आणि झाकण ठेवायचं याच्यावर आणि याला आठ ते नऊ मिनटं स्लो गॅसवर शिजून द्यायचे. पहा आठ ते नऊ मिनटं झाले तर बघा आपला पुलाव झटपट असा तयार झाला आहे, एकदम मस्त शिजला गेला आहे. हे पहा पुलाव आपला तयार आहे झटपट. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.